अजय बारसकरसारख्या भंगार लोकांवर बोलायचे नाही आहे. माय माऊल्या येणार आहेत तेव्हा त्याला कळेल. बारसकरांचे आता सगळे बाहेर पडणार आहे. तुझा हिशोब व्यवस्थित होणार आहे. इथे फक्त मराठा कोर कमिटी आहे. मी त्याच्यावर उत्तर द्यायला बंधनकारक नाही. मी आरोप करणाऱ्याला काही बोलणार नाही. मला माझा समाज महत्त्वाचा आहे. मी त्याला माझ्या कामातून उत्तर देणार आहे.
जाऊ दे, त्याच्या असल्या भंगार लोकांची उत्तरं द्यायला मी मोकळा नाही. मला राज्यात इथं मराठा समाजाचं निर्णायक लढा आहे, याला न्याय द्यायचा आहे. ते सगळं त्याचा सगळं होणार आहे. त्याला जेव्हा बेतन त्याच्या तेव्हा त्याला कळणार आहे. ते सगळ्या महिला माता मावल्या सगळ्या येणार आहेत, त्यावेळेस त्याला कळन आपण सरकारचं ऐकून मराठा संपवायला उगाच निघालो होतो विनाकारण, काही कारण नसताना त्याला सगळं कळण. त्याच्यावर उत्तर द्यायला मी मोकळा नाही. माझ्या समाजात खूप लोक आहेत त्याला उत्तर द्यायला. तू तोच बघ, बाकीच्यांचं बघू नको, ते नाही आम्ही बघतो काय करायचं, तू तोच बघ फक्त. आता सभा ज्ञानू सटकायचं काम करू नको. आता सगळं सगळं बाहेर पडणार आहे, सगळे त्याचे लोक ते सगळे येणार आहेत. आजूबाजूच्या माता मावल्या यवतमाळपासून, संभाजीनगरपासून, नाशिकपासून, नगरपासून, भंडारा डोंगरांपासून सगळीकडून सगळे येणार आहेत. आळंदी, हैदराबाद, बंगळुरून, ते सगळं होईल म्हणा. तुझा हिशोब व्यवस्थित होईल. ते जाऊ दे, मला त्याच्यावर बोलायचं नाही असल्या याच्यावर काही काही गरजच नाही बोलायचं. माझा समाज आहे त्याच्यावर बोलायला. ते काय मला माहीत नाही ते कशासाठी मागितली काय मागितली, मागितणाराला माहीत असेल. कोण कोर कमिटी फिमिटी काही नाही इथं. इथं फक्त मराठा कोर कमिटी आहे पूर्ण राज्य. जाऊ दे, त्याचं उत्तरच द्यायचं आहे मला. माझं काय, मी काय बंधनकारक नाही आहे त्याला उत्तर द्यायला. तो कोण लागून गेले असले. मला समाज महत्त्वाचा आहे, समाजाच्या मी कामातून उत्तर देणार आहे सगळ्याला. नाही नाही, समाजच उत्तर देणार आहे त्याला प्रत्येकालाच. त्यामुळं समाज उत्तर देतो सगळ्याला. मला समाजाला कामातून, मी कामातून उत्तर देणार आहे ते लोकांना. मी आरोप करणाऱ्याला काय नाही करणार, मला माहिती आहे ते काय ते. हा काय शासनाकडून हे प्रशासनाकडून विनाकारण शांततेत रास्ता रोको करणाऱ्यावरती गुन्हे दाखल करणार आहेत अशी माहिती मला मिळाली होती. विनाकारण शांततेत करणाऱ्यावर सुद्धा तसे वरून आदेश आहेत असं काहींचं म्हणणं होतं. वरून आदेश, आता वरून कुठं आहेत काय आहेत उद्या सविस्तर सगळी चर्चा होणार याच्यावर, सविस्तर चर्चा होणार.